नमस्कार मंडळी, मी राणी Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ जो पुणे आणि मराठवाडा या दोन भागांमध्ये जास्त प्रमाणात बनवला जातो, तर आज आपण झणझणीत मासवडी रस्सा बनवतोय. तर हा व्हिडिओ पाहून अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अचूक बनवू शकाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मासवडीसाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूया. तर इथे मी मासवडीच्या सा आवरणासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला आतल्या सारणासाठी इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. एक मध्यम साईजची खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे आतल्या सारणासाठी लागणारे साहित्य आपण बघितले. आता Masvadi रस्सा बनवण्यासाठी आपण दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही कांदा आणि सुके खोबरे घ्यायचे आहे. लसूण पाकळ्या पाच ते सहा घेतलेल्या आहेत. आता गॅस चालू करून आपण त्यावरती कढई ठेवून घेऊयात. त्यात आपल्याला आता आतल्या सारणाचे एक एक करून साहित्य भाजून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर आपण खोबरं भाजून घेऊयात. तर आता इथे सर्वच खोबरं मी इथे घातलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटं मंद आचेवर हे खोबरं आपल्याला छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता इथे बघू शकता छान असं व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. तर आपण दुसरीकडे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता इथे खोबरं काढून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण लगेचच कांदा घालूयात. आता सर्वच कांदा मी यामध्ये घातलेला आहे. लक्षात घ्या, हे आपण मासवडीच्या आतल्या सारणासाठी हे साहित्य तयार करतोय. व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊयात. आता दोन ते तीन चमचे तेल घालूयात आणि व्यवस्थित पुन्हा असं परतून घेऊयात. खूपच आपल्याला इथे हा कांदा काळसर करायचा नाहीये. आता कांदासुद्धा आपण काढून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा आपण छान अशा परतून घेऊयात. आता ह्यासुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. लगेचच आपण तीळ ह्यामध्ये घालूयात आणि तीळ आपल्याला हलकेच असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडले की काढून घ्यायचे. आता या ठिकाणी तीळसुद्धा काढून घेतलेले आहेत. आता आपण रस्सा बनवण्यासाठी लागणारे वाटणाचे साहित्य भाजून घेऊयात. तर नेहमी आपण वाटण करतो त्याप्रमाणे कांदा, खोबरं, लसूण छान असं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि हा मसाला आपल्याला छान असा तेलावर खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही यामध्ये छान असा कांदा आणि खोबरं एकजीव झालेला आहे आणि व्यवस्थित असं कांदा खोबरं छान तेलावर आपण परतून घेतलेलं आहे. यामध्ये हवं असेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा घालू शकता परतताना. आता पाच ते सात मिनटं परतून मी हा मसाला थंड होण्यास बाजूला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण अगोदर भाजलेले सारणाचे जिन्नस थोडे रवाळ पद्धतीने मिक्सरला फिरवून घेऊयात. सर्वात अगोदर कांदा आपण घालून अगदी बारीक न करता पल्स मोडवरती छान असा फिरवून घेऊयात. या प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे कांदा फिरवून घेतलेला आहे, तो एका प्लेटमध्ये आपल्याला काढायचा आहे. नंतर खोबरंसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. लसूण आणि तीळसुद्धा आपण बारीक करून घेतलेले आहेत. सर्व आपण एकत्र करून घेऊयात. त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ, कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घालून झाल्यावर व्यवस्थित आपल्याला हे जे सारण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं एकजीव करून झाल्यावर आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आता Masvadi आवरण्यासाठी गॅसवरती टोपामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये पुन्हा हिंग, लाल तिखट, हळद घालायची आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. यामध्ये तुम्ही मिरची, लसूण, जिरे याची पेस्टसुद्धा घालू शकता. आता दोन वाटी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून आदनाला चांगली उकळी येऊन द्यायची. आता बघू शकता झाकण ठेवून इथे मी छान अशी उकळी आणलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. गॅस कमी करायचा आहे आणि आपण यामध्ये लगेचच घालूया दीड वाटी बेसन. आता हे बेसन चाळलेलं आहे म्हणजे जास्त गुठळ्या होत नाही. लगेचच आपण चांगलं घोटून घेऊयात. तर गुठळ्या इथे मोडून घ्यायच्या आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे. दोन ते तीन मिनटं असंच करत आपल्याला या छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. ही प्रोसेस आपल्याला लवकर लवकर अशी करून घ्यायची आहे. तर थोड्या वेळातच मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर झाकण लावून आपण दोन मिनटे ठेवून द्यायचं. दोन मिनिटांनी लगेचच Masvadi बनवून घेऊयात. त्यासाठी इथे परातीवर एक स्वच्छ कापड किंवा एखादा रुमाल ठेवायचा. त्यावरती पाण्याचा हात लावून घ्यायचा. आता यावरती जे आपण पिठलं तयार करून घेतलं आहे त्यापैकी थोडंसं पिठलं चमच्याच्या साहाय्याने यावरती घ्यायचं. आता बघू शकता आपल्याला पाण्यामध्ये थोडासा हात बुडवून गरम गरमच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. खूप जाड किंवा अगदीच पातळ नाही थापायचं. आता यावरती आपण जे सारण तयार केलं होतं ते घालूयात. अगदीच कमी नाही, व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. आता मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे आपल्याला दुसऱ्या बाजूने कापड उचलून मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा करून घ्यायचं आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं दाबत दाबत घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बघू शकता मी इथे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा ही Masvadi तयार करून घ्यायची आहे. आता हाताने दाबत आपल्याला याला माशाचा आकार देव द्यायचा आहे. गरम असतानाच प्रोसेस आपल्याला करायची आहे, म्हणजे वडीला खूप छान असा आकार येतो. पुन्हा थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि जो इथे तयार झालेला आपला मासवडीचा आकार आहे याच्यावरचा जो कापड आहे तो आपल्याला हळूच अशा प्रकारे बाजूला करून घ्यायचा आहे.
तर बघू शकतात आपली तयार झालेली आहे इथे Masvadi. बघू शकता किती छान असा त्याला आकारसुद्धा आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे दोन मासवड्या मी अगोदरच तयार करून घेतलेल्या आहेत. आपली दुसरी मासवडीसुद्धा इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावरती आपल्याला थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर अशा प्रकारे घालायची आहे. तर मासवड्या तर छान अशा इथे तयार झालेल्या आहेत. लगेचच कट करून घेऊयात. आता कट केलेल्या वड्या आपण बाजूला ठेवून देऊयात. आता मासवडीसाठी झणझणीत रस्सा आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण ज्यामध्ये बेसन पीठ तयार करून घेतलं होतं, जे पिठलं आपण बनवून घेतलं होतं तेच टोप मी इथे वापरलेला आहे. त्याच टोपामध्ये तेल गरम करून त्यामध्ये हिंग, लसूण पाकळ्या, कढीपत्ता छान चढ तडतडून द्यायचा आणि यामध्ये सर्व सुके मसाले तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करत यामध्ये घालायचे. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान असे मस्त तरी येस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता बघू शकता हे मसाले छान असे तेलावर परतून झालेले आहेत. आपण जे मसाला वाटून घेतला होता कांदा खोबऱ्याचा तो यामध्ये घालूयात. अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, ती सुद्धा आपल्याला ह्या तेलावरती ह्या मसाल्यांमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं परतून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी वाढवायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कोमट पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. थंड पाणी घातलं तर याची चव बिघडली जाते. चवीनुसार मीठ घालूयात आणि छान दणाणून ह्याला उकळी आणूयात. बघू शकता इथे आपला दाटसर असा रस्सा तयार झाला आहे. तर दाटसर रस्सा तयार होण्यासाठी आपण जेव्हा Masvadi तयार करतो त्याचं जे थोडंसं पिठलं राहतं ते यामध्ये चुरून घालायचं, म्हणजे आपला रस्सा अगदी दाटसर होतो. कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेऊयात आणि इथे आपण मासवडीचं ताट वाढून घेऊयात. ताटामध्ये Masvadi, रस्सा, भाताची मूठ. या ठिकाणी मी ताट रिकामे राहू नये यासाठी चपाती ठेवलेली आहे, पण नेहमी ज्वारी किंवा बाजरीची भाकरी वाढली जाते. कांदा आणि सोबत लिंबाची फोड. जर तुम्हाला नॉनव्हेज नको असेल पण झणझणीत काहीतरी हवं आहे तर ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. आजची रेसिपी आवडली तर कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. सोबतच साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.